News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
त्यांना सांगितलेलं की फक्त कालिदास कोळंबकरच कालिदास कोळंबकरला हरवू शकतो. याबाबत काय सांगाल?
ताई, मला एवढंच सांगायचं आहे की ह्या ही जी व्यक्ती आहे ही महाराष्ट्रातील देशाची मोठी महाराष्ट्रातील देशाची मोठी व्यक्ती ही व्यक्ती आहे आणि ह्या व्यक्तीच्या मुखातून हे शब्द निघाले. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की अशी मोठी व्यक्तीसुद्धा सांगते अशा पद्धतीने कोळंबकरांना पाडणं कोळंबकरच पाडू शकतात. माझी ही आठवी टर्म आहे. महाराष्ट्रातील टॉप सिनियर आमदार मी आज आहे. उद्या मी चोवीसची बॅटिंग करणार. ती बॅटिंग झाल्यानंतर मी नवव्या टर्ममधून गिनीज बुकात जातो आहे. निवडणुकीला उभे राहू शकता, पण जनतेचं काम एवढी वर्ष करायचं कंटिन्यू, हां, हे सोमागोमाचं काम नाही आहे. मी ह्या मताचं आहे आणि त्या पद्धतीने जनतेचं काम करणारा मी का,
आज मोठ्या संख्येत शिवडीमधील मुस्लिम बांधवांचा तुम्हाला देखील मोठ्या संख्येत पाठिंबा आहे.
पण मी त्यांची जी मी कामं करतो आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, मी बी जे पी पक्षामध्ये आहे, परंतु मुस्लिम कोमसाठी पक्षाने पण काही कामं केली आहेत ना, पक्षाने पण कामं केली आहेत. हां, हे घटस्फोटच्या बाबतीमध्ये केवढं काम झालं आहे त्या लोकांचं. त्या महिलांना मी विचारतो, ताई तुमचं काय आहे, कसं आहे? नाही नाही, हा कायदा मोदी साहेबांनी घेऊन आला, हा चांगला कायदा आहे. हे मुस्लिम महिला सांगतायत. त्याची सोलापूरमध्ये तेरा हजार मुस्लिम समाजाच्या लोकांना मोदी साहेबांनी घरं दिली सोलापूरमध्ये. कुठे नाही असं नाही आहे. काश्मीरचा प्रश्न सोडवला ना. आता एखादी व्यक्ती कोणतरी काहीतरी बोलत असेल, हां, त्याचं ऐकून पक्षाला काही जण बदनाम करत असतील, ते त्यांची विरोधकांची कामच आहे ती. ह्या मताचा मी आहे. आगामी निवडणुकीमध्ये का कोणी सांगितलं आहे शिवडीच्या जनतेने का ना पाठिंबा देणार? दिला ना पाठिंबा, का नाही, का नाही देणार? काय त्यांच्या मनात काय? मला एवढंच सांगायचं आहे की त्यांच्या सुखदुःखाचा साथीदार मी आहे.
मग ते ॲडमिशन असू दे, इतर त्यांची कामं असू दे, किंवा इतर पाण्याचे प्रॉब्लेम असू, काही असू दे, किंवा एस आर डेव्हलपमेंट त्यांचं असू दे, त्यांच्यासाठी फक्त कालिदास, बाकी कोण नाही. हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते सांगतात आता फक्त आमचा के के. ह्या भाषेत त्यांचे शब्द आहेत, हे माझे शब्द नाहीत, त्यांचे आहेत मुस्लिम समाजाचे. आणि माझं एक समाजाच्या बाबतीमध्ये माझं एक शासनाला पण मी सांगेन की सगळं समाजामध्ये एज्युकेशन आहे, सर्व समाजामध्ये एज्युकेशन आहे, फक्त मुस्लिम समाजामध्ये एज्युकेशन कमी आहे. आणि ह्या एज्युशे एज्युकेशन मिळण्यासाठी मुस्लिम समाजाच्या सुद्धा शाळा झाल्या पाहिजे. मुस्लिम त्यांचे ट्रस्ट आहे, ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्या त्या पट्ट्यामध्ये, त्या विभागामध्ये शाळा झाल्या पाहिजे. शाळेचे ॲडमिशन देत असताना किती त्रास होतो हे मला माहिती आहे, पण त्यांच्या पट्ट्यामध्ये शाळा झाल्या पाहिजे आणि त्या समाजाला एज्युकेशन एज्युकेशन जेवढं देता येईल तेवढं दिलं पाहिजे. आणि एज्युकेशन त्यांच्या समाजामध्ये जे कमी आहे ते वाढवल्यानंतर राजकीय जे बेनिफिट घेतात त्या समाजाचं, ते बेनिफिट घ्यायची हिंमत कोणाची होणार नाही. आणि त्यासाठी मी शासनाचं ह्या निवडणूक काळाच्या नंतर मी मागणी करणार आहे की ह्या कॉन्व्हेंट शाळा त्यांच्या मुस्लिम समाजाच्या वस्तीमध्ये निघाल्या पाहिजे आणि त्यांच्यामध्ये एज्युकेशन वाढलं तर भविष्यामध्ये त्यांचं राहणीमान, त्यांची विचार करण्याची शक्तीसुद्धा बदलणार, याबद्दल माझ्या मनात शंका नाही.